सगळ्यांना जे शिवराय तब्येत माझी आता बरी आहे त्रास जाणवतो आहे आणखी दोन तीन दिवस आराम करावाच लागणार आहे डॉक्टरने सांगितलेच आणि शरीरात खूप त्रास होतो आहे काल परवाच्याला नगर नारायणगडावरती उन्हात पाणी झाली तिथं खूप फिरणं झालं नऊशे एकरमध्ये येत्या त्यानंतर बीड जिल्ह्याचा दौरा परभणीचा दौरा हिंगोली आणि त्यानंतर जालना जिल्ह्याचा दौरा सलग झाला आणि खूपच शरीरात त्रास झाला त्यामुळं काल दौरा सुरू होता गेवरा तालुक्यातल्या बोरगाव इथं अचानक घाम यायला ला लागला जसं अंग थरथर कापाय लागलं काय व्हायला काहीच कळत का नव्हतं हो त्यामुळं मग कालचे दौरे रद्द करून संभाजीनगरला आज गॅलेक्सीमध्ये ॲडमिट झालं आता तब्येत बरी का काळजी करायची गरज नाही माझ्या बांधवांना सांगणं गरजेचं होतं ते सांगितलं आणि आता पाचव्या टप्प्यातसुद्धा निवडणूक या पाचव्या टप्प्यातल्या निवडणुकीत आणि इथून पाठिमागे झालेल्या टप्प्यात आहे आपण मी किंवा माझ्या समाजानं कोणालाही पाठिंबा दिलेला नाही महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो किंवा अपक्ष असो किंवा कोणी कुठले असू द्या कुठले दुसऱ्या तुम्ही वंचित असतील सगळेच कोणालाही आम्ही पाठिंबा दिलेला नाही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी समाजानं ज्याला सहकार्य त्याला सहकार्य करावं म्हणजे कोणालाच नाही नाशिक जिल्ह्यातसुद्धा काही ठिकाणी असं पोस्ट फिरले आहेत की मी पाठिंबा दिला मी कोणालाच पाठिंबा दिलेला नाही किंवा माझ्या समाजानं पण नाही समाजाला जे करायचं ते त्यांनी करावं फक्त आपल्या समाजात फुट नको हे सगळ्या बांधवांनी लक्षात घ्यावं आपण टिकून राहायचं ही निवडणूक येत असती जात असती कुठेही काहीही होऊ नये आ, नाराजा होऊ देऊ नका ही माझी समाजाला विनंती आहे कारण दुसरा निवडून येऊन जाईल आपल्यात आप नाराजी नको म्हणजे नाशिक जिल्ह्याविषयी पण आणि सगळ्या जिल्ह्याविषयी पण सांगतो आहे की आपण कोणालाच पाठिंबा दिला नाही सगळे बांधव आपले त्यामुळं मी या निवडणुकीतून बाहेर असल्यामुळं ना माझ्या समाजाने कोणाला दिला आहे ना मी कोणाला पाठिंबा दिलेला आहे कुठंच दिलेला नाही आहे हे स्पष्टपणानं सांगतो हे सगळ्यांना समजून घ्यावं पण हे पाचव्या टप्प्यातली निवडणूक हे मायबाप मराठा समाजाने भावनिक होऊ नका हे माझं तुम्हाला विनंतीपूर्वक सांगणं आहे मराठा समाजाला भावनिक होऊ नका हे चार दिवस येतील चपलासकट पाय पडतील पुन्हा विसरून जातील त्यामुळं आपल्या लेकरांच्या बाजूनं राहा आपल्या लेकराच्या आरक्षणाची बाजू कोण बोलतो आहे सगळ्या स्वर्यांची अंमलबजावणी मराठा आणि कुणबी एकचही हा कायदा पारित करतो आहे त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे मग मुंबईपासून पालघरपासून ठाण्यापर्यंत तिथपासून तर धुळेपर्यंत नाशिकपर्यंत सगळ्या पाचव्या टप्प्यातल्या असणाऱ्या मराठा समाजाला सांगतो लेकरं डोळ्यासमोर ठेवा आपल्या लेकराला शिक्षणात अडचणी यायला लागली नोकरीत अडचणीत यायला लागली रोजगार मिळाला आपल्या लेकरांना नोकऱ्या मिळत नाही आहेत चार दिवस भावनिक होऊन कोणाचेही मागं पळू नका आपल्या लेकरं डोळ्यासमोर ठेवा शेरे भागातल्या मराठा बांधवांनाही जाहीरपणानं सांगतो आयुष्यभर तुम्ही कष्ट करून लेकरं शिकवले तुमचे त्या लेकरांना न्याय मिळाला पाहिजे आरक्षणाशिवाय पर्याय नाही आपल्या लेकरांना न्याय कसा मिळेल याच्यासाठी एकतर्फी एका ताकतेनं उभे राहा तुम्हाला ज्याला निवडून आणायचं त्याला आणा तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण ह्यावेळेस एक जीवन स्वतःचे लेकरं डोळ्यासमोर ठेवून लेकराचा अन्याय विसरू नका आपल्याला झालेला त्रास विसरू नका आणि ज्याला पाडायचं आहे त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला पाडा पण इतकं ताकते यावेळेस पाचव्या टप्प्यातले सगळ्यांकडं बारके लक्षण ठेवून ताकते ना सगळ्यांना पाडा ही माझी विनंती आहे कारण लेकरं उघडे पडू देऊ नका हे चार दिवस येतील पाय पडतील त्यांच्या एकदा निवडणूक झाली की पुन्हा ती विसरून जातील आपल्याला कोणी विचारणार नाही एकजूट दाखवा मतात ताकद मराठ्यांनी दाखवा ही सगळ्यांना माझी विनंती काल जाहीर झाली नारायणगडावर जी तुम्ही सभा घेणार होता ती स्थगित करण्यात आलेली आहे काय नेमकं ज्यावेळेस मार्चमध्ये मी तयारी करा सगळ्यांना सांगितलं होतं बैठक पण तिथं मोठी घेतली होती त्याप्रमाणे काही कारण असतो त्या बांधवांना काही कामानिमित्त ता नसल तयारी झाली परंतु त्यावेळेस पाणीसुद्धा होतं अनेक होतं पण त्यानंतर कडक दोन महिने उन्हाळा गेल्यामुळं बीड जिल्ह्यात प्रचंड दुष्काळ आहे आणि तिथं आज रोजी जर बघितलं तर साधी एक बांबूसुद्धा ठोकल्याला नाही किंवा बल्लीसुद्धा नाही काहीच तयारी नाही आणि आंतर्वली ती एक दोन करोडच्या आसपास समाज आला होता तरी पण हाल झाले होते समाजाचे ते आमच्या डोळ्यासमोर आहे चित्र माझा समाज आता एक झालेला आहे मग एक झालेला असून पुन्हा आपण आठ जूनला सभा ठेवली मराठा ताकतीने यायला लागला होता सहा करोड मराठा जर तिथं आला असता तर समाज गैरसोय व्हायला नको होती समाज माझा तडफडायला नको होता आणि समाजाने मला परत म्हणले असते तुम्हाला जर माहीत होतं तिथं ते काहीच तयार नाही तर आम्हाला सांगायचं ना आपण पुढं घेतला असता हाल नसते झाली समाजाचे म्हणून मी हट्टी नाही सभा झालीच पाहिजे हाल झाले तरी चालतील पण झालीच पाहिजे असला हट्टी मी नाही आहे तिथं काही सुविधा नसल्यामुळं त्यांनीच सांगितलं बीडकरांनी की आम्हाला ह्या वीस दिवसात काहीच होत नाही आहे मी आधीच म्हणलं होतं की तुम्ही दोन अडीच महिने तयारी करा परंतु त्यांना दोष द्यायचा नाही ते आपलेच आहेत चार पावलं मागं मग काय फरक पडत नाही पुन्हा आता ते डबल ती सभा होईल आता पुढं ढकलली आठ जूनला नारायणगडावरती सभा होणार नाही ती पुढं ढकलली त्याला अनेक कारणं आहेत पाण्याचे पण अडचणी आहेत खूप अडचणी होत्या तिथं काटे आहेत भरपूर काट्या पण होत्या झाडू पण खूप आहेत ती साफसफाई तिथं कमी आहे त्यामुळं समाजाच्या आपल्या आया बहिणी करोड संख्येन जाणार होते लेकराचे हाल व्हायला नको होते कारण खूप मोठा कार्यक्रम होता तो तो लहान नव्हता तो जागतिक लेवलचा आहे त्यामुळे दोन पावलं मागे सरकारला त्यात काय अडचण नाही पुढच्या तयारीला मराठी लागते बीडमध्ये निवडणुका झाल्या मात्र बीडमध्ये ओबीसी आणि मराठा असा एक वाद ठिकठिकाणी पाहायला मिळत आहे एकमेकाचे काही गावात तर चेहरे देखील पाहणं पसंत करत नाही अशा पद्धतीनं वातावरण सध्या झालेलं आहे तुम्ही काय आवाहन कराल या दोन्ही समाजात आता बरं झालं तुम्ही तो विषय काढला कारण मराठ्यांनी नाही जाते वाद केला मला दाखवा मराठीने आधी कधी सुरुवात केली पण समाजाला एक आव्हान नक्की कर करतो मी कारण तो विषय तुम्ही काढला ते चांगलं झालं मला तुमच्यासारख्याच काही बांधवांनी हुशार बांधवांनी सांगितलं आहे आणि काही दुसऱ्याही शाने शाने माणसं हुशार हुशार सुद्धा सांगितले की तुम्ही शानपानाची भूमिका घ्या मला सांगितलं तुम्ही शानपानाची भूमिका घ्या जो दोन जाती शांतता राहिली पाहिजे त्यांना मुद्दाम करायचं आहे त्यांच्यावरची वेळ आता डोक्यावरची निघून गेलेली ते त्यांना निवडून निवस्तर खासदार केला आमदार केलाच गोड बोलतात त्यांच्यावरची वेळ गेलेली ते अशी वेळ गेली आणि हे मलाही माहीत होतं त्यांच्यावरची वेळ गेली की ते गुरगुर करतात हे मलाही माहीत होतं परंतु माझ्या समाजानंच अन्याय का सहन करायचा काय चूक आहे माझ्या समाजाची आम्ही काय तुमचा नुसता अन्याय सहन करायलाच जन्म घेतला आहे काय कायच सामों परंतु मला सांगणार आपले तुमच्यासारखे काही होते हुशार बांधव आणि बाकीच्यांनी सांगितलं की तुम्ही शांतपणाची भूमिका घ्या आपण तुम्ही शांत आपल्या समाजाला राहायचा म्हणून सांगा कारण हे मुद्दामहून गुरगुर करणारे आता त्यांच्यावरची वेळ गेलेली आपल्या पोहरात आपल्या पोहरात मराठ्यांच्या पोहरात प्रचंड रोष आणि खतखती की त्यांना ही अन्याय सहन होत नाही बीडच बीडच नाही तर मराठवाड्यात राज्यातल्याही लोकांना तो अन्याय सहन होईना त्यामुळं तुम्हीच थोडं दोन्ही जातीत शांतता राहील याच्यासाठी तुम्हीच शहाणे व्हा तुम्हीच समाजाला सांगा की बाबा हो शांत राहा मी समाजाला सांगतो की काही शाने बांधवांचं ऐकलं पाहिजे कारण त्यांच्यावरची आता वेळ गेलेली त्यामुळे ते गुरगुर करणार आहेत मराठा समाजावरती कोण कोण अन्याय करतोय कसा कसा करतोय कशाच्या माध्यमातून करतो आहे प्रत्यक्ष जाणून बुजून मरा मराठ्यांना खोळून घेतात का मराठ्यांना छळ करत आहेत का मराठ्यांना जाणून बजून त्रास देत आहेत का हे मुद्दाम होऊन मी मराठा समाजाला सांगतो आहे महाराष्ट्रातल्याही सांगतो आहे आणि बीडचा विषय काढला म्हणून तिथल्याही सांगतो आहे की काय काय होतं आहे काय सोशल मीडियावरती आहे बार कायनं लक्ष ठेवा माणसांचं काही तज्ज्ञांचं काही हुशार बांधवांचं म्हणणं आहे की ते मुद्दाम करणार आहेत तुमचं लक्ष्य आरक्षणापासून हटण्यासाठी कारण त्यांचा भागला आता ते निवडून येतील किंवा पडतील पण त्यांचा भागलेला आहे आता त्यामुळे ते करतील तर माझीच मराठा समाजाला विनंती आजपासून एक महिनाभर बारकाईनं लक्ष ठेवा कोण काय करतं आहे कोण काय नाही करत कोण जाणून बुजून करतं आहे त्याचे सगळं बारकाईनं लक्ष ठेवून ते लिहून ठेवलं तरी चालतं कोण कोण आहेत कोण कोणाला कशी फूस देत आहे काय करतं आहे सोशल मीडियावर काय नेता काय बोलतो आहे आता त्याचं भागून गेल्यामुळं नेते काय बोलते त्यांचे कोण कोण असते ते ते बारकाईनं लक्ष ठेवा आजपासून एक महिनाभर लक्ष ठेवा किती चुका होत्यात बघू आपण मात्र आता शांत राहा पण तुमच्यावर वेळ आली तर स्वसंरक्षण करा स्वतःच शांत राहा त्यांना काय अन्याय करायचा ना एक महिनाभर बघू मी समोरच्यालाही सांगितलं की ठीक आहे तुमचं म्हणणं आहे आम्ही तर बोललोच नाहीत बोल बोल आ ते आधी तिकडून बोललेत तेव्हा इकडून बोललो परंतु जरा किती दिवस गुरुगुर करतात हे बघू जरा महिनाभर लक्ष ठेवा काय करतात काय नाही पण याचा अर्थ असा नाही तुमच्यावरती जर जास्त बेतायला लागले तुमचं स्वसंरक्षण तुम्ही करा कारण सांगणाऱ्याने मला चांगलं सांगितलं आहे की पाटील हे तुम्हीच आव्हान करा आणि तुम्ही शानपानाची भूमिका आम्ही म्हणतो मुन म्हणून घ्या आपल्या पोरात प्रचंड खतखदे आणि रोष निर्माण झाला आहे त्यामुळं यांच्यावरची आता वेळ गेली यांना मराठ्यांच्या नेत्याची गरज होती आणि बऱ्याचशा नेत्यांचंही म्हणणं आहे त्यांच्या व्यासपीठावर बसलेल्या मराठ्यांच्या की आम्हाला वाटत नव्हतं की हे असं घडून आणतील मग तो पक्षाचा कोणचा मराठा असू द्या कार्यकर्ता कोणचाही असू द्या आम्हाला वाटत नव्हतं वा, हे असं करतील पण आता हे त्यांचं वारं निघून गेलं अगोदर म्हणले पाय पडले पदर पसरते म्हणलेत कुठं आयुष्यभर विसरणार नाही म्हणलेत एवढ्याच वेळेस निवडून द्या म्हणलेत आता आम्हाला स्वच्छताप असा व्हायला लागला आहे की त्यांच्याच व्यासपीठावर चढणाऱ्या मराठ्यांचं म्हणणं कारण माझ्या पोटात नाही राहत काही मी जे खरं आहे ते सांगत असतो की का का ही चूक झाली काय असं लय वाटायला लागलं आम्हाला काय माहीत होतं की ही वेळ झाल्यावर असं करते त्यामुळं सांगणाऱ्यांचं म्हणणं आहे की आपल्या पोरात म खूपच रोष आहे खूप खतखते आणि ते गुरुगुर -गुर मुद्दाम करायला पण आता त्यांनाही सांगणं ठीक आहे तुमच्यावरची वेळ गेली तुम्ही येता निवडून येतान पडताल काय व्हायचं ते होईल दोन्हीपैकी काहीतरी मी तर काय समाजाच्या खांद्यावर दिली होती हरकत नाही परंतु पुढं आणखी निवडणुका आहेतच किमान माझंही एकट्याचं मत सांगतो मी पाठीमागेही सांगितलं की धनंजय मुंडेबद्दलची तरी आमची भूमिका अशी होती माझी म्हणतो मी ह्या समाजाची कशी होती मला नाही की तो माणूस प्रामाणिक आहे तो उपकार विसरत नाही कारण ज्यावेळेस संकट होतं ज्यावेळेस अडचणीत होते त्यावेळेस मराठ्यांनी सांभाळ ते कधीच उपकार विसरत नाहीत कधीच आणि ते सातपण ते जातीवाद बी करत नाहीत आणि मी लोकांना खूप सांगायचो त्यांच्या लोकांनीसुद्धा त्यांचा आदर्श घेतला पाहिजे कारण गोपीनाथ मुंडे साहेबांसुद्धा जातीवाद इतका केलेला नव्हता तसं धनंजय मुंडे कधी जातीवाद नाही करत त्यांचा विचार यांनी घेतला पाहिजे परंतु हे दोन चार दिवसात असं वाटायला लागलं की ते पण पुढं होईत सगळ्यात पोस्टच का टाकायला होते मलाच काय मारीन म्हणते त्यांचे कार्यकर्ते अरे जा कसले स्वप्न बघता पण जाऊ द्या ठीक आहे मराठा समाजाला माझा मी बघतो माझं मी बघतो काय अडचण नाही माझं संरक्षण करायला माझा सहा करोड मराठा खंबीर आहे ते जाऊ द्या ते होत राहील परंतु समाजाला सांगतो की शाण्या माणसांचं काहीचं म्हणणं आहे तज्ज्ञांचं म्हणणं आहे खूप हुशार लोकांचं म्हणणं आहे जातीय शांतता राहावी त्यांना ठेवायची नाही जाते शांतता तुम्हीच आवाहन करा कारण आपल्या पोरातसुद्धा प्रचंड खतखते प्रचंड रोष त्यामुळं तुम्हीच सांगा म्हणून मीच मराठा समाजाला सांगतो शांत राहा किती चोका करते बघू शांततेनं घ्या एकदम कोण कौन किती कोणत्या भावनेनं बोलतो याच्यावर लक्ष ठेवा कारण आपण त्यांना पाच पेढ्यात विरोधक मानलेला नाही आहे परंतु आता त्यांची इच्छा आहेच तर बाराकाईनं लक्ष ठेवा फक्त आजपासून महिनाभर शांततेनं सगळं बघा कोण कोण काय आहे ते हे लिहून ठेवा किती चुका करते हेही आपण मनणाराला दाखवा आता आपण मनणाराला दाखवू कोणाच्या चुका आहेत काय काय करतेत कसं कसं केलं आहे आणि याच्या पलीकडे सांगतो पण तुमच्यावर जर आणण्याच व्हायला लागला तर स्वसंरक्षण करा हां मी शांत म्हणलं म्हणून तुमच्या तुमचाही काही घातपात होऊ नये स्वसंरक्षण करा साहोदरा पण सगळ्यांनी शांत राहा बघू एक महिन्याच्या नंतर किती चुका करतायत मग नंतर बघू असं हो ना राव ते बी खरंय की मी बघतोय फोटो कडी ती मला काय माहित असतं राव मी आपलं माझी काय आहे पाठवून आत फिरवीनं काय समाजाचं काम करतोय म्हणल्यावर ते माझ्या डोक्याला एवढाच खोराक झालाय ते बरं मराठा समाजाने समजून घेणं गरजेचं मी गोरगरीब मराठ्यांची लढाई लढतो कशाला गोरगरिबाचं भाव वाटोळं करता तुमच्या स्वार्थासाठी तुम्हाला निवडून येण्यासाठी कशाला करता समाज आरक्षण मागतोय त्या बाजूनं कशा लोकच तुमच्या एक दिवसाच्या स्वार्थासाठी एवढ्या मोठ्या जातीचं वाटोळं करता तुम्हाला आनंद नाही का रे आपली जातल एक काली लय शतकानंतर आपल्या जातीला आरक्षण मिळालं लय शतकानंतर मराठ्यांचं मतातसुद्धा रूपांतर झालं एकीचं किंवा आनंद नाही का रे कोणतरी एकासाठी एवढं तार पडताय थांबा ना जरा एवढी काय गरबड थांबा ना थोडं पुढं लढू मा ना पुढं लोकसभेत आपला विषय आहे आरक्षणाचा लोकसभेत नाहीच राज्यातही ए नाशिकला पण ती एक घटना झाली बाकीकडचं मला माहीत नाही पण ते क्लिअर करतो गाय ते लगेच सांगतो ना गायकर साहेब पण माझ्याकडे आले होते फक्त उभा राहिलो म्हणलेत मी प्रामाणिकपणा सांगणार आहे आणि ते म्हणले तुम्हाला अडचणीत मी आणणार नाही किंवा तुम्ही मला पाठिंबा द्यावा किंवा आणि म्हणलं मी देऊ बी शकत नाही कारण समाजाच्या खांद्यावर जबाबदारी मी देऊ शकत नाही मग गायकर साहेब असतील किंवा अबनकर साहेब असतील यांनी दोघांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे की आपला समाज खूप एकत्र लय दिवसाचा आला आहे समाजाच्या खांद्यावरती जबाबदारी माझा पाठिंबा कोणालाच नाही आहे कोणालाच आणि माझ्या समाजाचा पण नाही हां तुम्ही समाजाच्या खांद्यावर जबाबदारी तुम्ही समाजाला बोला समाजाच्या खांद्यावरती पण उगच विनाकारण खोटे मेसेज टाकून किंवा काय करून का संपवता एका माणसासाठी आपल्या जातीला कोटा खोटो खोटा पाठिंबा किंवा खोटं फोटो घेऊन मरवा कमून खोटं करून आपली जातीकडं कर बघा माझ्याकडे बी बघू नका माझ्या फोटोत काय नाही मी कधी येऊ नाही किंवा मी काय कोणी हे नाही माझ्या फोटोसाठी नाही म्हणत मी पण आपल्या एवढं मोठं जात डोळ्यासमोर ठेवा काही दिवसांनी जात एकत्र आली जात डोळ्यासमोर ठेवा आपली कशाला लॉस करता जाती जाती कोणतरी एकजण निवडून येईन नाही तर पडन आपला समाज ठरविल आणि समाजालाच माझी विनंती हे करणारे महाराष्ट्रभरात येत हे करतील पण सामान्य गोरगरीब करोडो मराठ्यांना माझं आव्हाने पाचव्या टप्प्यातले निवडणूक करताना डोळ्यासमोर लेकरं ठेवा त्यांना रोजगार नाही आहे त्यांना नोकरी नाही त्यांना आरक्षण नाही त्यांना शिक्षण नाही आहे त्यांचे काय हालचाल मुंबईसारख्या सिटीत पुण्यासारख्या सिटीत लेकर नोकर नोकरी करतात आपले लोकं छोट्या छोट्या आणि लेकरं शिकवतात नोकऱ्या लागवत म्हणून त्यांचे हाल अपेष्टा कायम राहणार आहेत डोळ्यासमोर हे ठेवा की आपल्या लेकरांना आरक्षण मिळालं पाहिजे आपल्या लेकरांना रोजगार मिळाला पाहिजे आपले लेकरं मोठे झाले पाहिजेत मी आरक्षणासाठी तुमच्या लेकरांसाठी लढतो आहे समाजानं हे विसरू नका आपलं आंदोलन विसरू नका आपल्यावर झालेला छेळ विसरू नका आपल्यावर झालेला अन्य विसरू नका एक गठ्ठा सगळे एका ताकतेना चाला ज्याला पाडायचं त्याला एक निर्णयने पाडा इतकं पाडा पण इकडं कशी फजिती झाली चार टप्प्यात तशी पाचव्या टप्प्यातसुद्धा झाली पाहिजे एक एकोटा कोणचा नेता कोणी म्हणून तुमचा आहे कोणी म्हणून येऊ तुमचा आहे कोणी म्हणून यो पाव आहे ती म्हणून मावशीचं पोरग आहे ते आत्याचं पोरग आहे इथं नातेवा त्याचा काही संबंध नाही इथं करोडो मराठ्यांचा लेकराचा विषय त्यामुळं सगळ्यांनी आपल्या बाजूनं कोण उभा राहील तुम्हाला ज्याला पाडायचं त्याला पाडा पण इतका ताकतेना पाडा ह्या वेळेस इदून पुढचा ह्या दोन तीन दिवसाचा कल तरी मराठ्यांनी उलटा पालटा फिरवा सगा ज्याला पाडा त्याला पाडा पण ताकतेना पाडा लेकरं डोळ्यासमोर ठेवा नसता म असं म्हणायला नको की मराठा लेकरांसाठी सुद्धा एक आहे आपण एक झालेलं मताची ताकद दाखवा ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती सगळ्यांना वारं फिरू द्या टाकते ना पाडा पाटील तुमचं ओपोरेशन जेव्हा सुरू झालं त्यानंतर राजकारणामध्ये वेगळीच दिशा पाहायला मिळाली आता निवडणुका आल्या तुम्हाला वाटतं काही फरक पडलाय ना भाऊ डर आहे ना मराठ्याचा शंभर टक्के डर आहे मी कोणाला पाडा म्हणलो नाही पाडं आणि एक नाव दाखवा मला आणि एक माणूस मीडियाच्या बांधवाला माझी विनंती आहे एक माणूस माझ्या पुढे अनुभव करा की मी म्हणलं महायुतीला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा एक फोन करून सांगितलं किंवा एक माणसाला कानास सांगितलं एक आण मी याच्यात नाहीच पण एक मात्र खरं आहे माझ्या गोरगरीब करोडा मराठ्यांचा डर नव्हता हो तो डर तयार झाला म्हणून पाचव्या टप्प्यातल्या या मराठ्यांना सांगतो तुमचा डर कायम राहायला पाहिजे एका एके जिल्ह्यात मोदी साहेबांना तीन तीन सभा घ्याव्या लागल्या कधी झालेलं नाही मीडियाच्या समोर दहा वर्ष साहेब कधीच आलेले नाहीत मोदी साहेब कधीच कधीच इतक्या मीडियावाल्यानं आव्हान केलं होतं तरी नाही आले आता व्यासपीठावर भाषण संपलं की व्यासपीठावरच मीडियाच्या बांधव टाईम आहे माझ्यासारखंच मी जसं व्यासपीठावर कुठं तुम्हाला रस्त्यावर वेळ मिळतो तिथं वेळ देतो कारण मी जाणतो तुम्हाला तुम्ही गरीब आहेत मी गरीब आहे गरिबाची गरिबीला जाणे त्यांना सत्ता हस्तगत करूच तर गरिबाची गरज होती मोदी साहेबाला आता सत्ता मिळाली गरीब गुरीबाला नाही अगिनीत आता ही सत्य परिस्थिती महाराष्ट्रात इतकेवळ मोदी साहेब कधीच राहिले नाही कधीच इथंच येत आता सात आठ धड्या आणल्या इथंच पडत हे सकाळी उठलं सुरू झाप का हे रिअल आहे आम्ही काय भाजपाच्या विरोधात नव्हतो मोदी साहेबाच्या विरोधात नव्हतो आमच्यावर अन्याय तेवढा झाला भाजपाच्या काही स्थानिक नेत्यांमुळे आणि त्यांना असं वाटायला लागलं पाच टप्प्यात निवडणूकच फक्त मराठ्यांची एकीमुळे मस्त अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एका टप्प्यात आणि आपली इथं पाच टप्प्यात म्हणजे मोदी साहेबांनाच इथं बसून ठेवायचं त्यांना मग कशाला जा मराठीवर जातीवाद केला काही गरज नव्हती ना हे म्हणायचं ओबीसीच्या मताची गरज आहे मराठ्याची नाही आता म्हणतात मराठीशिवाय पान हलू शकत नाही महाराष्ट्रात याला म्हणतात मराठ्याचा डर आणि याला पुढचा एक डर लई आणखी यांना वाटतं हे पोटं इतकं बेकार आहे म्हणजे मी की हे गोरगरीबाला पुढचं सत्तेत घालीन मुसलमानाला घालील दलितांना घालील मराठ्यांना घालील धनगर बांधवांना घालीन बारा बलुतेदारांना येऊ सत्तेत घालीन गोरगरिबाच्या हातात सत्ता देईन आपलं टंबरळ वाजे यांना ती एक मोठी आणि मी काय चुकीचं करतो आहे गोरगरिबाच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे हेच काम करतोय माझ्या मराठ्यांसाठी आता मी म्हणू आहे तोंडानं पण खरं सांगतो पुऱ्या शरीराची चालणी झाली माझ्या हात कुठं लावली सलाईन तरी त्या याच्यामध्ये ही निघायला लागले लावताच येत नाही पहिल्या लावलेल्या सलायनीत म्हणते तितके मी माझ्या समाजासाठी मरायला तयार आहे माझ्या समाजाला मी न्याय देणार आहे माझ्या करोड मराठ्यांच्या लेकरासाठी मी बलिदान बी द्यायला तयार मरायला फरायला मी भेट नाही चार तारखेला उपोषण करणार म्हणजे करणार त्यात मी काहीच बदल करू शकत नाही कोणी आला तरी मी उपोषण करणार एवढ्याच वेळेस मी समाजाचं यासाठी ऐकत नाही की मला माझ्या समाजाला न्याय द्यायचा समाजाला फक्त पाठबळ माझ्या पाठीशी ठेवावं समाजानं माझ्या पाठीशी राहावं मला आशीर्वाद द्यावा मला काय अपेक्षा नाही चार तारखेचा उपोषण होणार आहे त्याच्यानंतर मराठा समाजाने कसे आंदोलन करायचे त्याचा प्रोग्राम समाजाला दिला जाणार आहे परंतु ही जी निवडणूक आहे याच्यात एकजूट दाखवा मतातसुद्धा एकजूट दाखवा ज्याला पाडायचं त्याला पाडा ज्याला निवडून आणायचं त्याला आणा पण एकजूट मात्र याच्यात एक दाखवा स्वरूप कसं असणार आहे ज्या गेले अनेक उपोषण तुम्ही टप्प्यांमध्ये केलं तर हा उपोषण देखील तशाच पद्धतीच्या तशा स्वरूपाचं राहणार आहे त्या टप्प्या टप्प्यातला आम्ही आणखीन प्रोग्राम टाकला नाही परंतु माझं आमरपोषण फायनल आहे टप्पे कसे करायचे आहेत आंदोलनाचे काय करायचे आहेत हे, हे पुढच्या ह्याच्यात आम्ही करणार आहेत मात्र प्रोग्राम आणखीन फिरलेला नाही मोगायच्या ह्याच्यातला एक विषय सांगायचा राहिला की पहिल्यांदी महाराष्ट्रात इतक्या सभा झाल्या आणि इतके नीती एकत्र आले हे मराठ्यांची एकजुटीची भीती आहे आता मताचीसुद्धा भीती आहे कोण पडेल कोण निवडून याच्याशी आम्हाला नाही देणं घेणं मराठ्यांची भीती इतकी हे यांना महाराष्ट्रात ला राहावं लागलं इथंच मराठ्यांचा विजय झालेला आहे आणि याला जोडून पहिल्यांदी फडणवीस साहेब खरं बोलले पहिल्यांदी त्यांना त्याच्याबद्दल आम्ही मार्क का देतो कारण त्यांनी कुठंतरी प्रेस घेतली आणि त्या प्रेसमध्ये सांगितलं जरंगे पाटील हे कोणत्याच पक्षाकडून नाहीत त्यांना पत्रकार बांधवाने प्रश्न विचारला त्यावेळेस युती कोण आहेत ना महाविकास आघाडीकडून येत पहिल्यांदा ते खरं बोललेत त्यामुळे खर त्यांना मार्क द्यावा लागते आणि दुसरं असं की ज्यांच्यामुळं जातीवाद व्हायला लागला महाराष्ट्रात त्यांना त्यांनी खड्यासारखं बाजूला सारिलं त्याच्यातही ते मार्क द्यावा लागतील फक्त आता एकच पुढच्या काळात मला राजकारणात यायचं नाही माझ्या समाजातसुद्धा यायचं नाही आमचं आमचे सगळ्या स्वारीची अंमलबजावणी द्या मराठा आणि कुणबी एकाचे कायदा द्या आम्हाला राजकारणात जायचं नाही पण तुम्ही नाही दिलं मी मात्र शंभर टक्के माझ्या समाजासह विधानसभेला मैदानात असणार आहेत आणि मग ज्यांनी ज्यांनी आत्ता आमच्या हातापाया पडून पदर पसरून उपयोग घेतला मताचा मराठ्यांच्या मराठ्यांचे शेकडो नेते व्यासपीठावर बसवले स्वतःचं साधून घेतलं आणि आता साधल्यावर गुरगुर सुरू केली त्यांनासुद्धा पुढं विधानसभेला त्याला उभा राहायचं आहे मग त्यांनाही त्या टायमाला कळत मराठ्यांची ताकद काय कारण त्यावेळेस मी ओपन नावानं बोलणार आहे ह्यावेळेस तरी म्हणत होतो पाडा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी मी ओपन नावानं सांगणार आणि ज्याचं नाव ओपननं सांगितलं त्याला पाडूनसुद्धा आम्ही दाखवलं चलो धन्यवाद भाऊ